संत सावता माळी यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रदर्शन फेरी. संत सावता माळी यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने मोहोळ शहरातून प्रदर्शन फेरी काढण्यात आली. यावेळी मोहोळ नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी या परंपरेचे महत्त्व सांगितले.
महाराज यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोहोळ शहरामध्ये प्रदर्शन फेरी सातत्यानं अनेक वर्ष झालं निघत आहे. आरणवरून ज्योत या ठिकाणी संत सावतामाळी मंदिरातनं या ठिकाणी आणली जाते. तसंच भारूड कीर्तन, आज संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम आहे, ज्योतचा कार्यक्रम आहे, भारुडाचा कार्यक्रम, विद्यार्थ्यांना या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांनी नंबर काढले त्यांना बक्षीस देण्याचं काम या संत सावतामाळी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि अनेक वर्ष झालं मोहोळपासून आरणला पायी दिंडी देखील या ठिकाणी जात असते. असे अनेक काम या ठिकाणी या मंडळाच्या वतीनं करण्यात येत आहेत. संत सावता माळी यांचं काम, श्रमाला त्यांनी महत्त्व दिलेलं आहे. देव स्वतः संत सावता महाराजांना भेटायला आरणला पंढरपूरवरून या ठिकाणी आलेला आहे. सगळ्या पालख्या पांडुरंगाला भेटायला, महाराष्ट्रातून सगळ्या संतांच्या पालख्या पांडुरंगाला भेटायला जातात, पण पांडुरंगाची पालखी ही संत सावता महाराजाला भेटायला आरणला येते, हे त्यांचं मोठं महात्म्य आहे. कशामुळं तर त्यांनी या ठिकाणी श्रमाला महत्त्व दिलं. कांदा मुळी भाजी अवघी विठाई माझी, अशा पद्धतीनं त्यांनी श्रमाला महत्त्व दिलं. त्यामुळं संत सावता महाराजांचं महत्त्व हे वेगळं आहे.
या फेरीमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. मोहोळहून रजनीश कसबेसह नितीन बनसोडे, एकमत digital.
Thanks for watching Ekmat Digital.